36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर शहरातील विविध रस्त्यांची कामे मार्गी लागणार असून आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते सोमवारी 7 कोटी रुपयांच्या विविध रस्त्यांचे भूमिपूजन करण्यात आले. यामुळे शहरातील रस्ते गुळगुळीत होणार आहेत. गंगापूर शहरातील रस्त्यांची झालेली दुरावस्था लक्षात घेता सदरील रस्त्यांना निधी मिळावा यासाठी आमदार सतीश चव्हाण हे शासन स्तरावर वेळोवेळी पाठपुरावा करत आहेत. अखेर त्यांच्या मागणीला यश देखील आलंय. राज्य शासनाच्या नगरविकास विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत गंगापूर शहरातील विविध रस्त्यांसाठी 7 कोटी तर विशेष रस्ता अनुदान योजनेअंतर्गत 2 कोटी असा एकूण 9 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सदरील कामांना प्रशासकीय मान्यता देखील मिळाली. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते टेमकर यांच्या संकुलपर्यंत सीसी रस्ता करणे, गायके यांचे दुकान ते हॉटेल पंचवटीपर्यंत सीसी रस्ता करणे, पवार यांचे मेडिकल ते राजीव गांधी चौकपर्यंत सीसी रस्ता करण्यासाठी प्रत्येकी 1 कोटी 90 लक्ष असा एकूण 5 कोटी 70 हजार, चाऊस किराणा ते संतोषी माता मंदिरापर्यंत सीसी रस्ता करण्यासाठी 1 कोटी, प्रभाग क्रमांक 7 मधील मारुती मंदिर ते उदावंत यांच्या घरापर्यंत सीसी रस्ता करण्यासाठी 10 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार कैलास पाटील, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, तालुकाध्यक्ष अंकुश काळवणे, शहराध्यक्ष फैसल चाऊस, खालिद नाहदी, रावसाहेब तोगे, मोहसिन चाऊस, संतोष आंबिलवादे, रवी महावरकर, योगेश पाटील, सोपान देशमुख, राजू पठाण, मनोज वाकडे, बदर जोहरी आदींची उपस्थिती होती. व्यापारी वर्गाकडून आमदार सतीश चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला आहे. गंगापूर शहरातील मुख्य रस्त्यांच्या झालेल्या दुरावस्थेमुळे सर्वसामान्य नागरिक तसेच व्यापारी वर्गाला धुळीचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. सदरील रस्ते आता सिमेंटचे होणार असल्यामुळे धुळीचा त्रासापासून सर्वांची सुटका होणार आहे. सदरील रस्त्यांसाठी भरीव निधी मंजूर करून दिल्याबद्दल व्यापारी महासंघाच्या वतीने आमदार सतीश चव्हाण यांचे आभार व्यक्त करून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष महेंद्र बोंजेदा, रामेश्वर नावंदर, प्रकाश वाकळे, सुदर्शन जैन, विजय भोकरे, विकास धोंगडे, आप्पा जैन आदींची उपस्थिती होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर.